Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
जगातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळाचा आमदार महेंद्र थोरवे आहे, हीच माझी ओळख. माथेरानच्या नैसर्गिक सौंदर्यात भर टाकणारे ऐतिहासिक गणेश मंदिर आणि सभागृह माथेरानकरांनी उभारलं. आमदार श्री महेंद्र थोरवे. माथेरानच्या नैसर्गिक सौंदर्यात भर टाकणारे ऐतिहासिक श्री गणेश मंदिर आणि सभागृह माथेरानकरांनी उभारलं आहे. विक्रांत युवक मंडळ माथेरान आणि श्री गणेश मंदिर जीर्णोद्धार कमिटी यांच्या प्रयत्नातून साकारलेल्या या मंदिराची श्री गणेश मंदिराचे आणि सभागृहाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 ते शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत पार पडलेल्या या भव्य सोहळ्यात मोठ्या संख्येनं श्रद्धाळू उपस्थित होते आणि या प्रसंगी बोलताना भारतीय संस्कृतीच्या जतनाचे महत्त्व स्पष्ट केले गेले. इंदिरानगर माथेरान येथील रहिवाशांचे अनेक वर्षांचे स्वप्न आज पूर्ण झाले आहे. पूर्वी या ठिकाणी संतश्रेष्ठ गाडगे महाराज यांची धर्मशाळा होती, तिथे ते वास्तव्यास होते. त्या धर्मशाळेची अवस्था जीर्ण झाल्यानंतर खासदार फंड आणि आमदार निधीतून नगर विकास खात्याची परवानगी घेऊन भव्य गणेश मंदिर उभारण्यात आलं. माथेरान हे जगातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक असून गेल्या 5 वर्षात माथेरानच्या विकासासाठी 88 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आगामी काळात आणखीन जास्त निधी उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासन दिले. पर्यटन वाढीसाठी स्थानिक व्यावसायिकांनी अधिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असे सांगताना त्यांनी पर्यटक देवो भव या संकल्पनेचा उल्लेख केला. जगभरातील अनेक देशांची अर्थव्यवस्था पर्यटनावर अवलंबून आहे. तसेच माथेरानमध्ये देखील देश विदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांनी योग्य सुविधा उपलब्ध करून दिल्यास पर्यटकांची संख्या वाढेल आणि यामुळे व्यवसायाला चालना मिळेल. माथेरानमधील पार्किंगच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मंत्रिमंडळात लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. तसेच फ्युनिक्युलर रेल्वे प्रकल्पाचा अहवाल तयार करून माथेरानच्या पर्यटन वाढीस चालना देण्याचा प्रयत्न केला जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे. आणि या भव्य सोहळ्यास मुख्याधिकारी श्री राहुल इंगळे, API Shri Anil Sonawane, शहर प्रमुख श्री चंद्रकांत चौधरी, शहर संघटक आणि माजी नगराध्यक्ष श्री मनोज खेडकर, माजी नगरसेवक श्री शिवाजी शिंदे, माजी नगरसेविका सौ रुपाली आखाडे, महिला आघाडीच्या सौ संगीता जांभळे, श्री प्रमोद नायक, श्री योगेश जाधव, श्री निखिल शिंदे, श्री गौरंग वाघेला, सौ प्रीती काळंबे, सौ अंकिता तोरणे तसेच माथेरान इंदिरानगर रहिवासी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, रायगड, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.